नमस्कार, D 24 TAAS SPEED NEWS CHANNEL तुम्ही पाहू शकता. गेल्या 8 दिवसापासून जय हिंद हायस्कूलच्या संदर्भात रिपब्लिकन सेनेच्या वतीने आंदोलन सुरू आहे. यावेळी शिक्षण अधिकारी पवार साहेब यांना पत्रकारांनी प्रश्न विचारला.
सेनेच्या वतीने एक कार्यकर्ता हे उपोषणाला बसले आहेत, तर त्या संदर्भात आपल्या संदर्भामध्ये ते एक संस्था आहे जैन संस्था, त्या संदर्भामध्ये ते उपोषणाला बसले, तर त्यांचं असं म्हणणं आहे की तुमच्या पत्राला देखील त्या संस्थेने हे दिलं नाही.
हां सर, जयहिंद संस्थेमध्ये ॲडमिशन संदर्भात संबंधित कार्यकर्ता यांनी आमच्याकडे ॲप्लिकेशन केलं होतं. त्या ॲप्लिकेशनच्या संदर्भात मी संबंधित शाळेला एक नोटीस इश्यू केली आणि त्यांच्याकडे एक्सप्लेनेशन कॉल केला की आपण अशा पद्धतीने काहीतरी आवाजावी फी घेत आहेत का, त्याच्या डिटेल्ससाठी गट शिक्षणाधिकारी पंचायत समिती धुळे यांना एक टीम तयार करून चौकशी करण्यासाठी सांगितलं. तो अहवाल माझ्या मते या सोमवारपर्यंत आपल्यापर्यंत प्राप्त होईल. चौकशी झाली त्यांची आणि त्यानंतर संबंधित संस्थेवर उचित जे असेल त्या अहवालात जे नमूद केलं असेल त्यानुसार कार्यवाही केली जाईल. मीनवाईल संबंधित जे उपोषणकर्ता आहेत, मी यांना विनंती केली होती, यांच्याशी दूरध्वनीद्वारेही बोललो, त्यांना विनंती पत्रही आम्ही पाठवलं, परंतु त्यांनी स्वीकारलं नाही. आम्ही त्यांना हेच सांगितलं होतं की आपण केलेली तक्रारी तथ्य असल्यास संबंधित शाळेवर, शालेय प्रशासनावर आम्ही निश्चितच कार्यवाही करू, त्यामुळे आपण कृपया उपोषण मागे घ्यावं. पण संबंधितांनी आमच्या लेखी पत्राला, आमच्या विनंतीला दाद दिली नाही आणि त्यांनी उपोषण सुरू ठेवलं. पण पुढच्या आठवड्यामध्ये निश्चितच ते चौकशी अहवाल प्राप्त झाल्यानंतर जर संबंधित संस्था ही दोषी असेल तर निश्चितच तिच्यावर कारवाई करण्यात.
मी समाधान बैसाणे, रिपब्लिकन सेनेचा जिल्हाध्यक्ष. गेल्या 3/8/2025 पासून मी बेमुदत धरणे आंदोलन लावलेलं होतं आणि आज 15 ऑगस्ट निमित्ताने मी काल 14 तारखेपासून आमरण उपोषण करत आहे, कारण की न्याय न भेटल्यामुळे आम्ही खूप नाराज झालेलो आहोत. कारण की भारताला स्वातंत्र्य भेटलेलं आहे, परंतु आम्हाला स्वातंत्र्य भेटलेलं नाही. तरी आम्ही माननीय पालकमंत्री साहेबांची वाट बघत होतो, जिल्हाधिकारी साहेबांची वाट बघत होतो, परंतु संबंधित अधिकारी कोणी आमच्यापर्यंत दखल घेण्यासाठी आलेला नाही आहे. आणि आम्ही आंदोलन तर कधी बंद करणार नाहीच आहेत, पाहिजे तर आम्ही कोर्टात जाऊन त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची प्रोसेस करणार आहे. गेल्या बऱ्याच दिवसापासून या तक्रारींचं निवारण करताना
सर, आमची भेट संबंधित अधिकारी यांना झाली आहे. संबंधित अधिकाऱ्याला आमची भेट झाली आहे. ते संबंधित अधिकारी म्हणतात की त्यांच्याकडे असं कुठलाच प्रूफ नाही आहे, पालक वर्गाचे देखील तक्रार नाही आहे आणि तुमच्या आंदोलन मिटवण्यासाठी त्या ठिकाणी ते आले होते, पण तुम्ही ते आंदोलन मिटवण्यासाठी नकार दिला. काय सांगणार?
नाही, मुख्य प्रॉब्लेम काय तो?
संबंधित शिक्षणाधिकारी हे आमच्याकडे आलेले होते.
तर ते आले असता आम्हाला असं म्हटले का तुम्ही आंदोलन मागे घ्या, 7-8 महिन्यात नंतर ती कारवाई होईल, चौकशी करून आम्ही त्यांच्यावरती जे काही चौकशी आढळेल त्याच्यानुसार आम्ही त्यांच्यावरती कारवाई करू. परंतु मी त्यांचं पत्र स्वीकारलं नाही, कारण की मी गेल्या बऱ्याच दिवसापासून आंदोलन करीत आहे, तर मला नाही भेटला नाही म्हणून मी आंदोलन मागे घेऊ शकत नाही आणि संबंधित माणसांवर जर कारवाई झालेली नाही आहे तर मी आंदोलन हे मागे घेऊ शकत नाही असं मी त्यांना सरळ स्वरूपात सांगितलं. आणि त्यांनी असं म्हटलं मला का कुठल्याही पालकांची आमच्याकडे तक्रार नाही आहे आणि त्यांच्याकडे कुठल्याही पत्र दिलेलं नाही. तर मी माननीय शिक्षणाधिकारी साहेबांना असं सांगितलं इच्छितो की मी कमीत कमी 7 ते 8 पालकांच्या माझ्याकडे तक्रारी आहेत आणि असं तुम्ही चुकीचं सांगून तुम्ही लोकांची किंवा पत्रकारांची दिशाभूल करत आहेत. आम्हाला एवढंच माहिती आहे का तुम्हाला त्या शाळेला म्हणजे कारवाई करायची नाही, त्या शाळेवर तुम्हाला कुठेतरी ती शाळा वाचवायची आहे, त्या चेअरमनला वाचवतायत आणि तुम्ही त्या मुख्याध्यापकांना टार्गेट करत आहात. परंतु त्या संबंधित संस्थेची जे मुख्याध्यापक आहेत ते मला तीनदा, कमीत कमी तीनदा मला चेअरमन साहेबापर्यंत घेऊन गेलेत आणि त्यांनी आम्हाला ॲडमिशन होणार नाही असं देखील त्याचा अपमान केलेला आहे. तर माझी मागणी हीच आहे की जोपर्यंत त्या चेअरमन विजय पितांबर पाटीलवर कारवाई होत नाही, मुख्याध्यापकांवर कारवाई होत नाही, शाळेची मान्यता रद्द होत नाही, तोपर्यंत आम्ही आंदोलन मागे घेणार नाही आहेत. जय हिंद, जय भारत.
शिक्षण अधिकारी म्हणतात योग्य ती कारवाई नक्कीच होईल आणि रिपब्लिकन सेनेचे धुळे जिल्हा अध्यक्ष म्हणतात अशी कुठलीही कारवाई आत्तापर्यंत करण्यात आली नाही. सामाजिक कार्यकर्ता शोभा आखाडे यांनी यावेळेस पाठिंबा देखील या ठिकाणी दिला. हे नेमकं प्रकरण कुठपर्यंत जाईल हे देखील D 24 तास स्पीड न्यूज चॅनलला आपल्याला पाहायला मिळेल. कॅमेरामॅन निलेश डोलेसह जॉनी पवार, D 24 तास स्पीड.